Ahilyanagar दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी पुन्हा एकदा आपले राजकीय वर्चस्व सिद्ध केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील पारनेर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी महाविकास आघाडीच्या डॉक्टर विद्या कावरे या विराजमान झाल्या आहेत. नगराध्यक्ष पदाच्या या निवडणुकीत विरोधकांकडे पुरेसे संख्याबळ नसतानाही अर्ज दाखल केल्यामुळे चांगली चुरस निर्माण झाली होती. मात्र खासदार लंके यांच्या नेतृत्वावर आणि निष्ठावान कार्यक्षमतेवर विश्वास ठेवत नगरपंचायतीच्या 11 सदस्यांनी डॉक्टर कावरे यांच्या बाजूने मतदान केले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांच्या निष्ठावान कार्यकर्त्या म्हणून डॉक्टर विद्या कावरे ओळखल्या जातात. माजी नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या या पदासाठी ही विशेष सभा घेण्यात आली होती. खासदार लंके यांच्या उपस्थितीत डॉक्टर कावरे यांनी आज नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर डॉक्टर कावरे यांनी पारनेर शहराच्या विकासासाठी महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केल्या. यात प्रामुख्याने महिला व्यावसायिकांसाठी शौचालयाची व्यवस्था, शहराची वर्षानुवर्षे प्रलंबित असलेली पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करणे, तसेच नव्या पेठेत आरोग्य केंद्राची सुविधा उपलब्ध करून देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. पारनेर नगरपंचायतीतील हा विजय जिल्ह्यातील आगामी नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या विजयामुळे जिल्ह्यात महाविकास आघाडीचे प्राबल्य आणि एकसंधपणा अधिक वाढल्याचे बोलले जाते.
नमस्कार, मी सौ विद्या बाळासाहेब कावरे, पारनेर नगरपंचायतच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून मी आज पदभार घेतलेला आहे. अहिल्यानगरचे लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे पारनेरची पूर्ण आत्ताची बॉडी आहे. 14 दिवस आमचे सर्व एकनिष्ठ नगरसेवक आम्ही बरोबर राहिलो. आमची पूर्ण बॉडी 17 मेंबर्सची आहे. त्याच्यामध्ये परवा मला 11 नगरसेवकांनी एकनिष्ठेने मतदान करून मला पारनेरचं नवनिर्वाचित नगराध्यक्षपद दिलेलं आहे. आमच्या विरोधकांनी खूप प्रयत्न केले, पण नेत्यांना लोकनेते निलेश लंके साहेबांना जसं सगळ्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुमच्यावर एकनिष्ठ राहू, तसे सगळे एकनिष्ठ राहून पूर्ण पुढच्या सगळ्या आमिषाला पूर्ण त्यांनी बळी कुणीही गेलं नाही आणि सगळ्यांनी स्पष्ट सांगितलं आम्ही नेत्यांबरोबरच राहू, म्हणून मी आता नगराध्यक्ष झालेले आहे. पारनेरमध्ये सगळ्यात मोठा महिलांचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्न आहे, कारण की पारनेरला अशी एक निश्चित पाणी पुरवठा योजना कुठलीच नाहीये. पारनेर हे पूर्णपणे पावसाळ्या किंवा पावसाळी जे पाणी आहे त्याच्यावर किंवा आपल्या इथे एक हंगा तलाव आहे याचाच पाणी पुरवठा होतो पारनेरला. तर आमचा सगळ्यांचाच म्हणजे आम्ही जसं सगळे नगरसेवक झाले तसं 5 वर्षापूर्वीपासून सगळ्यांचा पहिल्या दिवसापासून जो प्रयत्न आहे की पाणी योजना, पारनेरची पाणी योजना, आणि याच्यासाठी आमच्याच बॉडीनी पूर्ण 4 वर्ष कष्ट घेतलेले आहेत. आमचे मागचे नगराध्यक्ष असो, आमचे पाणी सभापती असो, सगळे नगरसेवक असो, आम्ही प्रत्येक वेळेस जेवढे शक्य ते डॉक्युमेंट पुरती असो कोणती असो हे सगळं करून नेत्यांच्या सहकार्याने आम्ही ती पाणी योजना शेवटच्या टप्प्यात नेलेली आहे.
आणि 100% नेते स्वतःच्या पूर्ण ताकदीने आम्हाला ते पूर्ण करून देतील ही 100% मी ग्वाही देते. प्रामुख्याने आपल्या पारनेरमध्ये महिला जे व्यवसाय करतात, म्हणजे बाजारात मार्केटला बसणे वगैरे आहे, तर त्यांना शौचालय, स्वच्छ शौचालय उपलब्ध करून देण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन, कारण ती खूप खूप मोठी अडचण आपल्या इथं आहे. दुसरं आणखी एक असं की आरोग्याविषयी आपलं जे आरोग्य केंद्र आहे, एक आरोग्य केंद्र आपल्या पारनेरपासून थोडंसं बाहेरच्या साईडला आहे, एक आरोग्य केंद्र आम्ही आपल्या नवी पेठेमध्ये चालू करून महिलांना जास्तीत जास्त आरोग्य सेवा देण्याचा पण 100% प्रयत्न.
मी ज्यावेळेस अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या नगराध्यक्षांचा फॉर्म भरण्यात आला. फॉर्म भरण्यात आल्यानंतर आम्हाला खासदार साहेबांनी सांगितलं, तुम्ही कधी एकत्र येत नसता, आज एकत्र आलात, खेळीमेळीच्या वातावरणात सहलीला जा. आम्ही सर्व जवळजवळ 11 नगरसेवक सहलीला गेलो. सहलीला गेल्यानंतर दरम्यानच्या काळात इकडं आमचेच एक सहकारी बंधू यांनी नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर बऱ्याच वेळा आमच्या नगरसेवकांना फोनवर त्यांच्या घरी जाऊन दडपशाही करण्यात आली, त्यांना पैशाचा आमिष दाखवण्यात आलं. परंतु खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राहून निष्ठा शिकलो, एकनिष्ठेने काम कसं करायचं हे शिकलो. त्याचंच प्रत्यय म्हणून आमचे सर्व नगरसेवक बांधव असेल, सर्व नगरसेवक महिला असतील, यांनी शेवटपर्यंत एकजूट दाखवून आमच्या आजच्या विराजमान असलेल्या अतिशय सुशिक्षित अशा डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांना 11 मतांनी या नगरपालिकेत निवडून दिलं. पारनेर शहरात जो विकास कामांची घोडदौड खासदार साहेबांच्या माध्यमातून यामागे चालू होती, यापुढे चालू राहणार. परंतु पारनेर शहराची जी पाणी योजना आहे, 73 कोटीची पाणी योजना खासदार साहेबांनी आणि आमच्या पारनेर नगरपंचायतचे पाणी पुरवठ्याचे सभापती योगेश मधे, यामागचे नगराध्यक्ष नितीनजी अडसूळ यांच्या माध्यमातून आज ती योजना जवळजवळ 99% मंजूर आहे. परंतु काही राजकीय दबावामुळे आणि राजकीय कारणास्तव फक्त पालकमंत्री वेगळ्या पक्षाचे, खासदार वेगळ्या पक्षाचे, त्यामुळे ती पाणी योजना अडवली गेलेली आहे. ती पाणी योजना अंतिम टप्प्यात असून येणाऱ्या पुढील काळात आत्ताच्या आमच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौविद्या बाळासाहेब कावरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती पूर्ण करणार आहोत. जर सरकारने आम्हाला ही जर शासनाने पाणी योजना आमची मंजूर नाही केली तर भविष्यात आम्ही आमचे पाणी पुरवठ्याचे सभापती, सर्व नगरसेवक येणाऱ्या पुढील काळात निश्चितच मुंबईला जाऊन त्याविषयी आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. मी आपणा सर्वांच्या मीडियाच्या माध्यमातून सरकारला एवढीच विनंती करेल की पारनेर शहराची स्वातंत्र्यापासून पारनेर शहराला पाणी पुरवठा योजना नाही आहे, ती आम्ही अंतिम टप्प्यात आणून ठेवलेली आहे. ती आपण लवकरात लवकर मंजूर करावी, नाहीतर येणाऱ्या पुढील काळात भव्य असे आंदोलन त्या निमित्ताने करण्यात.